इथे पुन्हा एकदा खूप खोलवरचा प्रयत्न आपण पाहिला, जिथे एक सुंदर पकड पुन्हा एकदा सोनार सिद्ध धाटाव या संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते.
या या तिला कुठं लोटू रेडरला. कोणाच्या मधीतच घुसली सांग.
पुन्हा एकदा मैदान क्रमांक एक वर देखील शिवकन्या पाली या संघाचा सांघिक खेळ आपण पाहतोय. एक सुंदर पकड पाहायला मिळाली मैदानावरती. यावेळेला देखील आपण पाहिली तर शिवकन्या पाली संघाची चढाईपट्टू इथे सावध खेळ करताना काही गुणाची जी लीड घेतलेली आहे ती टिकवण्याचा प्रयत्न असेल.
किती शांत खेळतायत ग त्या.
मैदान क्रमांक एकच्या सामन्यामध्ये कोण फर्स्ट हाफमध्ये आघाडी घेईल, कारण दोन्ही संघांकडे आपण पाहिला तर नक्कीच चांगली तयारी पाहायला मिळते. पुन्हा मयुरेश पाटील, आयुष गुंड. चला मित्रांनो, आपल्या ज्या स्पर्धेच्या काही लोकांवरती जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्यांनी त्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, कारण आता स्पर्धेला सुरुवात झाली म्हणजे आपली जबाबदारी वाढली अंतिम सामन्यापर्यंत.
आदितीला पकडतात.
कारण जो त्याचप्रमाणे पुरुष गटाचे जे संघ या ठिकाणी उपस्थित असतील त्यांना विनंती आहे आपण आल्याची नोंद करायची आहे, आपला प्रवेश या स्पर्धेतला निश्चित करून घ्यायचा आहे, कारण फार वेळ दिला जाणार नाहीये कोणत्याही संघाला.
रेडर आलेला आहे आतमध्ये.
इथे पुन्हा एकदा मैदान क्रमांक दोन वर आपण पाहतोय खूप चांगला खेळ चारही संघाच्या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सांघिक खेळ पाहायला मिळाला सुवर्ण गणेश दिवेआगर या संघाकडून. आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी शिवसेना तालुका संघटक आदरणीय यशवंतजी पाटील यांचं देखील मी आयोजकांच्या माध्यमातून मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे खारीकवाडा गावचे आदरणीय अरविंदजी शेडगे यांचं देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आजच्या या कबड्डी स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
अरे कशाला
दोन गुण सिद्धिविनायक नांदगाव म्हणजे चार गुणाची आघाडी ही शिवकन्या पाली या संघाकडे असेल. चार गुणाची पिछाडी सिद्धिविनायक नांदगाव या संघाकडे असेल. कशा पद्धतीचा खेळ आपल्याला या मैदान क्रमांक एक वर पाहायला मिळतोय, कारण सिद्धिविनायक नांदगाव संघाला या ठिकाणी चार गुणाची जी पिछाडी आहे ती भरून काढायची आहे आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतील आणि तो प्रयत्न देखील मैदानावरती आपण पाहिलाय तर एक गुण नक्कीच दिला जाईल सिद्धिविनायक नांदगाव संघाला.
चला, पुरुष गटाचे जे संघ या ठिकाणी उपस्थित असेल त्यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी येऊन आपल्या संघाचा प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे. आज या कबड्डी स्पर्धेसाठी आम्हाला हे वारंवार सांगावे लागतंय की या ठिकाणी चार महिला संघांना या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेमध्ये सहभाग दिला गेला आणि ते दिला गेल्यानंतर चारही संघ या मैदानावरती ज्या वेळेला उपस्थित राहिले त्यावेळेला लगेचच ते सामन्याच्या तयारीकडे वळाले.
ऐक, मम्मीला सांगितलंस का फोन? आपलीच आहे मम्मी, राहू दे.
परंतु पुरुष गटाच्या सामन्यांना आम्हाला वारंवार हे सांगावं लागतं की आपण आपल्या संघाचा प्रवेश निश्चित करून घ्यायचा आहे.
मग वाजायला लागला काय याचा?
महायुती चषक दोन हजार पंचवीस एक भव्य आणि दिव्य कबड्डी स्पर्धा जी तीन तालुक्यांमध्ये आपल्याला पाहायची आहे. श्रीवर्धन, मुरुड आणि रोहा या तीन तालुक्यातून खेळाडूंचा खेळ आपल्याला या मैदानावरती या स्पर्धेमध्ये पाहायचा आहे. जी स्पर्धा या ठिकाणी ग्रामस्थ मंडळी आदाड या महिला मंडळी आदाड, त्याचप्रमाणे श्री गणेश क्रीडा मंडळ आदाड यांच्या सौजन्याने या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी राबवलेली आहे.
धरली आज काय सव तिचे.
या ठिकाणी आपण पाहतोय मैदान क्रमांक एक वरती या खूप छान खेळ पाहायला मिळाले. बजर झालाय थर्ड रेडचा, म्हणजेच डुअल डाय, म्हणजेच करो या मरो अशी चढाई असेल. सुपर टॅकल देखील ऑन असेल सिद्धिविनायक नांदगाव या संघासाठी. आतापर्यंत शिवकन्या पाली या संघाकडून ज्या वारंवार चढाया केल्या गेल्या, पुन्हा एकदा अपील होते.
अरे
नक्कीच पुन्हा एकदा यशस्वी चढाई पाहायला मिळते मैदान क्रमांक एक वरती.
अरे. अरे कोच मधूनच आहे.
हॅलो, आमच्या या विभागातील दानशूर नेते तसेच आमचे मित्र, अतिशय समाजसेवक, समाजात काम करणारे, समाजासाठी काम करणारे असे आमचे दानशूर व्यक्ती यशवंतजी पाटील साहेब यांनी आमच्या मंडळास रोख रक्कम पाच हजार एक रुपये दिले आहे. मंडळ त्यांचं सदस्य ऋणी आहे. धन्यवाद पाटील साहेब.
तर चला, मैदान क्रमांक दोन वर देखील पाहते सामने सुरू आहेत. मैदान क्रमांक दोन वर जो सामना सुरू आहे त्यातील ज्या काही खेळाडू आहेत त्यांच्या रायगड जिल्ह्याचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं अशा तीन खेळाडूंचं मी त्या ठिकाणी नाव अनुसरून त्यांनी पुढे यायचं आहे. कुमारी आदिती पानवलकर, कुमारी गट रायगड जिल्हा संघाचं प्रतिनिधित्व केलंय. आपण मैदानाच्या मध्यभागी उभं राहायचं आहे. त्यानंतर किशोरी गट रायगड जिल्हा प्रतिनिधित्व कुमारी वेदिका डांगे, त्यानंतर कुमारी अक्षरा गुरव. या तीनही खेळाडूंसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत ज्यांनी रायगड जिल्ह्यासाठी प्रतिनिधित्व केलं. या ठिकाणी मी आदरणीय यशवंतजी पाटील, आदरणीय मोतीरामजी भंडारी आपणास विनंती करतोय की आपण मैदानाकडे जायचं आहे. त्या ठिकाणी आपण या तीनही खेळाडूंचा या ठिकाणी सत्कार
हॅलो, मी महिला खेळाडूंना विनंती करतोय, तिन्ही खेळाडूंना काही आपण तोंड करायचं आहे.
सांगली येथे झालेल्या कुमारी गट स्पर्धेमध्ये ज्या खेळाडूंना जी निवड झाली होती, सुवर्ण गणेश दिव्यागर या संघाचे खेळाडू कुमारी आदिती पानवलकर, त्याचप्रमाणे किशोरी गट रायगड जिल्हा प्रतिनिधित्व वेदिका डांगे, त्याचप्रमाणे अक्षरा गुरव यांचे या ठिकाणी सत्कार होते. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तीनही खेळाडूंसाठी. कुमारी आदिती पानवलकर, कुमारी गट रायगड जिल्हा प्रतिनिधित्व, त्याचप्रमाणे कुमारी वेदिका डांगे, किशोरी गट. मैदान क्रमांक एकच्या देखील दोन्ही संघांना विनंती असेल आपण लाईनअप करून घ्यायचं आहे. मैदान क्रमांक एक.